वाघोली डंपर अपघातात सहा जण जखमी तर तीन जणांचा मृत्यू. अमरावतीवरून नोकरीसाठी पुण्यात आलेल्या नऊ जणांना पुण्यात डंपरने चिरडले. पुण्यात काम शोधण्यासाठी आले. डोक्यावर छत नाही, खिशात पैसे नाही, त्यामुळे रात्र फुटपाथवर काढण्याचा विचार केला. पण भरधाव वेगाने आलेल्या डंपरने नऊ जणांना चिरडले. यामध्ये तीन चिमुकल्या बाळांचा मृत्यू झाला. पोलिसांनी तात्काळ चालकाला बेड्या ठोकल्यात, त्याची चौकशी सुरू आहे.
अतिशय गंभीर असा अपघात झालेला आहे. एक डंपर चालक त्याचा डंपरमधील माल खाली करून तो परत येत असताना केसनंद फाट्यावरती त्याला गाडी कंट्रोल झाली नाही आणि मग रस्त्याच्या कडेला फुटपाथ आणि फुटपाथच्या पलीकडे काय ग्राउंडमध्ये झोपलेले लोक आहेत यांच्या अंगावरून गाडी गेली. याच्यामध्ये तीन लोक मयत झाले आणि सहा लोक जखमी आहेत. डंपर चालकाला पोलिसांनी तत्काळ ताब्यात घेतलं, त्याची मेडिकल केली आणि त्याला आता अटक सुद्धा केली. खरं तर खरंच गंभीर अपघात आहे आणि याच्यामध्ये पोलीस पोलिसांनी योग्य त्या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपास करतोय. बरोबर आहे, प्रथमदर्शनी असं वाटतंय. याच्याबद्दलची आम्ही मेडिकल टेस्ट केलेली आहे, रिपोर्ट आल्यानंतर कन्फर्म कळवलं जाईल. नाही, हे बाहेरून आले होते नांदगाव या ठिकाणावरून आणि मग ते जस्ट कालच आले होते आणि त्या दिवशी निवाऱ्यासाठी तिथे फुटपाथवर झोपले होते आणि ते सर्व कुटुंबीय होते आणि त्या दरम्यान हा रात्री साधारण एकच्या दरम्यान अपघात झाला. नाही, निश्चितच आता डंपर चालकाविरुद्ध तर गुन्हा दाखल केलेला आहे. हा ड्रायव्हर आहे, साधारण सव्वीस वर्षाचा इसम आहे आणि तो गेले अनेक दिवस डंपर चालवतोय. परंतु याच्यामध्ये आणखीन काही निग्लिजन्स आहे का जो असू शकतो, तर तसा असेल तर पोलीस निश्चित योग्य ती कारवाई करतील.
Bureau report, Maharashtra crime spot news, Pune.